विरोधकांचा तीव्र विरोध असताना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हम करे सो कायदा असे म्हणत वक्फ विधेयक संसदेत मांडून पास केलाय. तसेच आता मोदी यांनी संसदेत विधेयक सादर करून कायदा करावा आणि बिहार येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली.
लोकसभेमध्ये <clears throat> काल परवा मोदी सरकारने वक्फचं बिल मांडलं. देशातील बहुतेक तमाम मुस्लिम संघटनांनी त्यांना विरोध केला, तरी पण हम करे सो कायदा या पद्धतीनं बहुमताच्या जोरावर त्यांनी हे विधेयक पास करून घेतलं. आमची मागणी अशी आहे की लोकसभेत बहुजन बहुमताच्या जोरावर जर तुम्ही विरोध, प्रचंड विरोध असताना, केवळ देशभरातील नाही जगभरातील मुसलमानाचा विरोध असताना वक्फ बिल पास करून घेतलं, त्याचप्रमाणे बिहारमधील महाबोधी महाविहार जे आहे ते मनुवाद्यांच्या, महंतांच्या, पंडितांच्या, पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी आपण कठोरपणे पावले का उचलत नाही? सर्वांचा विरोध असताना तुम्ही वक्फचा कायदा केला. कोणाचा विरोध असला तरी बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. त्याचं व्यवस्थापन, त्याचं नियंत्रण, त्याचं स्वामित्व बौद्धांना मिळालं पाहिजे. ही आमची प्रचंड आपल्या देशाच्या पंतप्रधानाकडून. आणि VP सिंगचं जेव्हा जनता दलचं सरकार होतं तेव्हा रामविलास पासवान, नितीश कुमार, लालू प्रसाद यादव ही सर्व मंडळी त्याच्यामध्ये आहेत. सर्व पुरोगामी मंडळी आहेत, समाजवादी मंडळी आहे. आता ते अध्यक्ष आपल्या मुख्यमंत्री आहेत बिहारचे, त्यांना काय अडचण आहे? म्हणजे केवळ निवडणुकीवर डोळा होऊ घातलेल्या बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बहुसंख्य हिंदू समाज नाराज होऊ नये म्हणून जर तुम्ही अशी बोटचेपी भूमिका घेत असाल, हे तुमच्या समाजवादी ध्येयाला शोभणारं नाही आहे सरकारच्या. जेव्हा मोदीसारखा माणूस प्रधानमंत्री सर्वांचा विरोध झुगारून वक्फ कायदा पास करू शकतो, त्याचप्रमाणे कोणाचा विरोध असेल तो विरोध झुगारून बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्याची कारवाई मोदी सरकारने केली पाहिजे, नितीश कुमारच्या बिहार सरकारने केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रभर तालुक्यात, प्रत्येक तालुक्यात, देशाच्या अनेक राज्यांमध्ये आणि विदेशामध्ये देखील प्रचंड आंदोलन सुरू आहे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी. आमच्या पक्षाने निर्णय असा घेतलेला आहे की बिहारचं सरकार जर जुमानत नसेल तर त्यांना ताळ्यावर आणण्यासाठी बुद्धगयेपासून तर बिहारची राजधानी पटण्यापर्यंत मुख्यमंत्र्याच्या दरबारामध्ये आमच्या 25,000 भीमसैनिकाचा लाँग मार्च काढण्याचा आमचा मानस आहे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सतत निरंतर सुरू राहील. आता त्याला थांबणं माहीत नाही. धन्यवाद. जय भीम.